संमेलनाच्या सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांचं आभार मानतो. छोट्या छोट्या काही ओळी ऐकतो, कविता घेतो. कित्येक विचार भीमाने शुद्ध दिले, कित्येक विचार भीमाने शुद्ध दिले, शांतीचा संदेश आणि बुद्ध दिले, शांतीचा संदेश आणि बुद्ध दिले. न्याय विचार स्वातंत्र्य बंधुता लोकशाही, न्याय विचार स्वातंत्र्य बंधुता लोकशाही, समता सम्यकता समानता लोकशाही. न्याय विचार स्वातंत्र्य बंधुता लोकशाही, समता सम्यकता समानता लोकशाही. छाटू हुकुमशाही लोकशाहीची उंचवूया मान, छाटू हुकुमशाही लोकशाहीची उंचवूया मान. घर घर पे तिरंगा हर घर में संविधान, घर घर पे तिरंगा हर घर में संविधान. आणि सध्याचं जे वातावरण आहे राजकीय भूमिकांचं, सत्तेत कोण आणि विरोधात कोण हे त्यांच्याशिवाय बाकी कोणालाच माहीत नाही. संस्कृती संस्काराचे मापदंड लावून त्यांनी लोकशाहीचा पद्धतशीर विनयभंग केला. संस्कृती संस्काराचे मापदंड लावून त्यांनी लोकशाहीचा पद्धतशीर विनयभंग केला. धर्म आणून शोषण केलं. नव्या भारताची स्वप्न दाखवत पिळवणूक केली. नव्या भारताची स्वप्न दाखवत पिळवणूक केली. भूक मारून अत्याचार केले, भूक मारून अत्याचार केले. अशा डावे कामाचे झाले, अशा डावे कामाचे झाले, उजवे रामाचे झाले. अशा डावे कामाचे झाले, उजवे रामाचे झाले, बाकी बिनकामाचे झाले, बाकी बिनकामाचे झाले. आणि पाणी पिऊ पिऊ जेवली आई, उपाशी पोटी पोटात मावली आई. पाणी पिऊ पिऊ जेवली आई, उपाशी पोटी पोटात मावली आई. म्हणाली थांबा एवढं करते, म्हणाली थांबा एवढं करते, आई लेकरांसाठी केवळ करते, आई लेकरांसाठी केवळ करते. आणि कविता आहे की तुझं माझ्या आयुष्यात असलेलं अस्तित्व बुद्धाच्या महापरिनिर्वाण अवस्थेत इतकं अबाधित आहे. तुझं माझ्या आयुष्यात असलेलं अस्तित्व बुद्धाच्या महापरिनिर्वाण अवस्थे इतकं अबाधित आहे. भिडेवाड्यात, फुलेवाड्यात, दीक्षाभूमीवर, चैत्यभूमीवर, धम्मभूमीवर जायचं होतं. सम्यक संबुद्ध होत पुस्तकांच्या बाजारपेठेतून चालत उत्सव महोत्सव करायचा होता. सोबतीचा प्रवास सुरू होण्याआधी भूतकाळ बनून राहण्याची सोबतीचा प्रवास सुरू होण्याआधी भूतकाळ बनून राहणं जीव घेणं अशा पाश आठवतो, अशा पाश आठवतो. सबसे खतरनाक होता है सपनों का मर जाना. अशा पाश आठवतो, सबसे खतरनाक होता है सपनों का मर जाना. तुला भेटलेल्या प्रवासातला मी पहिलाच व्यक्ती नसावा कदाचित. तुला भेटलेल्या प्रवासातला मी पहिलाच व्यक्ती नसावा कदाचित. म्हणून ध्यानी मनी यत्र तत्र सर्वत्र, उत्तर दक्षिण पश्चिम पूर्व, ओढ आत्मीयता सहवास संवादाच्या वाटाचे अंतर नाही. तर मला माफ कर, माझं प्रेमच आहे. पण मला माफ कर, माझं प्रेमच आहे. तू काही म्हण, प्रेमच सर्वोच्च, सर्वस्व आणि सर्वश्रेष्ठ आहे. तुझे माझ्या आयुष्यात फार गुण आणि उपकार आहेत रमा सावित्रीसारखे. तुझे माझ्या आयुष्यात फार ऋण आणि उपकार आहेत रमा सावित्रीसारखे. पक्क्या खात्रीच्या, विश्वासाच्या, समंजसाच्या, पारदर्शकतेच्या वाटेवर मी मात्र तत्वनिष्ठ, एकनिष्ठ, तुझ्या भोवती विश्व व्यापून टाकल्यासारखा अभेद्य. स्वाभिमानाला श्रद्धांजली देऊन अपयशाच्या भावनेत जगता येणार नाही. पिंपळ पानांची सळसळ रोज ऐकू येतो. बुद्ध सातत्याने आठवतात. बुद्धाची आठवण येणं म्हणजे एका तत्वज्ञानाची वाट बघणं. बुद्धाची आठवण येणं म्हणजे एका तत्वज्ञानाची वाट बघणं. वाट बघणं थांबत नाही. बुद्धा समायस म्हणून बुद्ध काही संपत नाही. सम्यकतेची खळी समानतेच्या नजरा, बांधीन केसात तुझ्या मानवतेचा गजरा. व्यवस्थेशी संभोग करत उदयास आलेल्या काळात, व्यवस्थेशी संभोग करत उदयास आलेल्या काळात Immanuel Kant, Gottfried Johann von Herder, Ernest Renan, Walter Rousseau, Albert Einstein यांच्या राष्ट्रवादाच्या संकल्पनेतून आलेल्या Hitler, Mussolini, Napoleon, Saddam Hussein यांच्या हिंसक सरंजामशाहीने स्वीकारलेच नाही. प्रेमाचा संदेश देणाऱ्या बुद्धाची लोकशाही.
प्रेमाचा संदेश देणाऱ्या बुद्धाची लोकशाही. बोटात धागे दोरे अडकवून खेळणाऱ्या बाहुल्या नसतेच मुळी प्रेमाची व्याप्ती. बोटात धागे दोरे अडकवून खेळवणाऱ्या बाहुल्या नसतेच मुळात प्रेमाची व्याप्ती. द्वेषाला कवटाळणाऱ्या एज्युकेटेड साम्राज्यवादाने प्रेमावर शिंपडलं लफड्याचं बिरुद, रक्त शिंपडावं. चार चौघात बोलणं ऑकवर्ड वाटतं, बघणाऱ्याला मग ते फॉरवर्ड वाटतं. चार चौघात बोलणं ऑकवर्ड वाटतं, बघणाऱ्याला मग ते फॉरवर्ड वाटतं. आपलं भय लोकांचं भय, लोकांचाच लक्ष, लोकांचाच पक्ष, लोकांची स्थिती, लोकांच्याच अटी. लोक काय म्हणतील नावाच्या दहशतीखाली कित्येक स्वप्न मरून चिरडून संपून जातात, निचरा होतो. लोक काय म्हणतील नावाच्या दहशतीखाली कित्येक स्वप्न मरून चिरडून संपून जातात, निचरा होतो. आता वाटतं लोकांनीच बुद्ध व्हावं, किमान मेंदूतून शुद्ध व्हावं. आता वाटतं लोकांनीच बुद्ध व्हावं, किमान मेंदूतून शुद्ध व्हावं. निखळ, नितळ, निर्मळ, हिरवळ, खळखळ, दरवळ, निस्वार्थ प्रेम कीजिए म्हणणारे साधू साध्वी बाबा आजही गजाआड आहेत बलात्काराच्या आरोपाखाली. आजही गजाआड आहेत बलात्काराच्या आरोपाखाली. प्रतिमा प्रतीक विचारांचं हातात हात घालून चालणं प्रेम, अभ्यासणं, वाचणं, लिहिणं, बोलणं प्रेम. प्रतिमा प्रतीक विचारांचं हातात हात घालून चालणं प्रेम, अभ्यासणं, लिहिणं, वाचणं, बोलणं प्रेम, सोबतीचा प्रवास प्रेम, बुद्धांचं तत्वज्ञान प्रेम. रमाईच्या प्रतिमेतलं प्रतिमा प्रेम, सावित्रीच्या प्रतीकातली प्रतिमा प्रेम, फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा धागा प्रेम, तुझ्या माझ्यासाठी पृथ्वीवरची इवलूशी जागा प्रेम. माणसं जोडण्याची क्रिया प्रेम, संविधानिक माणूस बनण्याची प्रक्रिया प्रेम. शब्दांची शब्दांना दात प्रेम, आंबेडकर वाद प्रेम, ओढ लागणं प्रेम, झाड लावणं प्रेम. प्रेम म्हणजे आपण दोघं, प्रेम म्हणजे मनासोबत. कावरं बावरं बघणं प्रेम, माणूस म्हणून जगणं प्रेम. कावरं बावरं बघणं प्रेम, माणूस म्हणून जगणं प्रेम, प्रत्येकाच्या ओठी प्रेम, भरती अहोटी प्रेम, मोझार्टच्या व्हायलनची धून प्रेम, तुझं माझं मन प्रेम, इच्छेला कंटाळलेलं काम प्रेम, अंतर्वस्त्रातला घाम प्रेम, अक्षवृत्त ते रेखावृत्त प्रेम, बुद्धाच्या शिलातलं मित्रत्व, मेत्ता प्रेम. तुझ्या खांद्यावर डोकं ठेवलं, मनातलं युद्ध बुद्ध झालं. तुझ्या खांद्यावर डोकं ठेवलं, मनातलं युद्ध बुद्ध झालं. तुझ्या माझ्या प्रेम जलशाची गणित बुद्धाच्या महापरिनिर्वाण अवस्थेत सहनशीलतेच्या शेवटच्या टोकापर्यंत प्रियदर्शी सम्राट अशोकाच्या रक्तविरहित क्रांती इतकी अजरामर व्हावं तितकंच. प्रेम कसंही केलं तरी अनंत काळासाठी राहिलं पाहिजे. बघणाऱ्याने आपल्याकडे एका आदर्शाने पाहिलं पाहिजे. लॉयल ते रॉयल, त्याग, साधना, समर्पण तू, सखी, सोबती, संगती, संगिनी, जीवन वाहिनी तू. म्हणून तुझ्या शांत संत निवांत संततेतल्या शालीनतेने माझ्यातल्या यातनांशी रंगहीन युद्ध कर. ही मळलेली नंतर कळलेली मनोभावना शुद्ध कर. तू शांतता, तू करुणा, तू मार्ग आणि तूच माझा बुद्ध प्रेम, तूच माझा बुद्ध प्रेम.